नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांकरिता विद्युत सहाय्यक या पदाकरिता एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्याचं ऑनलाईन अर्ज जी जी सुरुवात आहे ते एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. या भरतीच्या ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू होण्यास बराच वेळ झालेला आहे आणि सर्वजण सर्व विद्यार्थी या ऑनलाईन अर्ज केव्हा सुरू होणार हे बरेच जण विचारत होते. त्यामुळे एक मार्च दोन हजार चोवीसपासून ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे आणि याची जी लास्ट डेट आहे मित्रांनो ती आहे वीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या पदाकरिता अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती बऱ्याच दोन महिन्यांपासून आलेली आहे आणि या जाहिरातीबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना अगोदरपासूनच माहिती आहे की विद्युत सहाय्यक पदाकरिता ही भरती आहे आणि फक्त सर्व विद्यार्थी जे आहे या जाहिरातीचा अर्ज जो केव्हा सुरू होणार याची वाट पाहत होते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडा बेसिक माहिती या जाहिरातीबद्दल घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत क वितरण कंपनीमध्ये पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांकरता ही जी भरती आहे ते होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या पद याचे पदाचे नाव जे आहे ते आहे विद्युत सहाय्यक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इलेक्ट्रिकल असिस्टंट असे सुद्धा म्हणतो. त्यानंतर याचं शैक्षणिक पात्रता जे आहे ते अगदी बेसिक आहे. दहावी पास झालेला विद्यार्थी प्लस त्याने संबंधित ट्रेडमध्ये I T I T I केलेला असावा. संबंधित ट्रेडमध्ये I T I means electrician आणि वायरमन या ट्रेडमध्ये जर तुमचा I T I झालेला असेल तर तुम्ही या पदाकरिता पात्र आहात आणि तुम्ही हा फॉर्म जो आहे तो भरू शकता. त्यानंतर मित्रांनो, वयाची अट यामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचे वय जे आहे ते अठरा कंप्लीट असायला पाहिजे आणि मॅक्झिमम सत्तावीस वर्ष तुमचे असायला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, नोकरीचे जे ठिकाण आहे ते आहे संपूर्ण महाराष्ट्र. त्यानंतर आपण फीज जर बघितली तर यामध्ये खुला प्रवर्ग ज्याला आपण ओपन कॅटेगरी म्हणतो त्यांच्याकरता दोनशे पन्नास रुपये येथे फीज आहे आणि इतर मागासवर्गीय आणि मागासवर्गीय आणि अनाथ यांच्याकरता एकशे पंचवीस रुपये fee plus G S T अशा प्रकारे तुम्हाला या पदाकरता फॉर्म भरताना फी भरायची आहे. त्यानंतर याची ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ते एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे आणि याची ऑनलाईन प्रक्रियेची अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते वीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो फिल करायचा आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म जर तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत असाल, जर तुम्ही दहावी उत्तीर्ण plus I T I electrical किंवा वायरमनमध्ये झालेले असाल तर तुम्ही या पदाकरता पात्र आहात आणि लवकरात लवकर हा जो फॉर्म आहे तो लवकरात लवकर तुम्ही भरू शकता. हे खूप सुवर्ण संधी तुमच्याकडे चालून आलेली आहे, तर तो लवकरात लवकर जाऊन हा फॉर्म तुम्ही फिलअप करा. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळेल, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली तुमचं रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन अर्ज सादर करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील त्याची तुम्हाला डायरेक्ट लिंक मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तसेच मित्रांनो, या भरती प्रक्रियेचं जे डिटेल नोटिफिकेशन आहे ते सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तिथे सुद्धा तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन वाचायला मिळेल. तर मित्रांनो अशाच प्रकार तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहतो. तर तुम्ही अजून देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, त्यावर प्रेस करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझा जो व्हिडिओ आहे आणि इतरही ज्या बातम्या आहेत त्या लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.